थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद या सदरामध्ये पाहूया कृषिनायक वसंतराव नाईक यांविषयी माहिती. कृषिनायक वसंतराव फुलसिंग नाईक यांचा जन्म विदर्भातील गहुली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे 1 जुलै 1963 रोजी शेतकरी कुटुंबात झाला. तोच दिवस महाराष्ट्रातील कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या मुक्त विद्यापीठाची स्थापना ही कृषी दिनी 1989ला झाली. आजोबा चतुरसिंह, वडील फुलसिंग, आई हुणकाबाई यांनी शिक्षणाचे व समाजकार्याचे संस्कार बालवयातच त्यांच्यावर केले. त्यामुळे समाजकारण, राजकारण, कृषी उद्योग अशी कर्तृत्वाची विविध दालने त्यांनी यशस्वीपणे समृद्ध केली. बंजारा समाजातील पहिले वकील म्हणून त्यांनी वकिली व्यवसाय सुरू केला. त्यांचे शालेय शिक्षण नील सिटी हायस्कूलमध्ये 1933 साली मॅट्रिक उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी मॉरिस कॉलेज, नागपूर येथे 1937 साली BAची पदवी संपादन केली. दिनांक 6 जुलै 1941 साली कुमारी वत्सला घाटे यांच्या समवेत आंतरजातीय विवाह त्यांनी केला. वकिली, समाजकारण व राजकारण कार्यानंद करताना 1946 साली पुसद नगरपालिकेच्या अध्यक्षपदी म्हणून त्यांनी कार्यानंद केला. 1950 साली पुसद व दिग्रस येथे मोफत वसतिगृहाची स्थापना. 1952ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर मध्य प्रांताचे महसूल उपमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. 1960 साली जपान कृषी अभ्यास मंडळात निवड, तर 1959 साली महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर पहिल्या मंत्रिमंडळात महसूल मंत्री म्हणून महत्त्वपूर्ण कार्य, पंचायत राज कमाल जमीन धारणा इत्यादी महत्त्वाचे कार्य त्यांनी केले. 5 डिसेंबर 1963ला पुन्हा राज्याचे दुसरे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी, अवर्षण व दुष्काळात जनतेला हिंमत त्यांनी दिली. 6 मार्च 1967ला पुन्हा मुख्यमंत्रीपदी एकमताने त्यांची निवड झाली. 1972च्या दुष्काळात दुष्काळी कामांना वेग दिला. 20 फेब्रुवारी 1975 मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा त्यांनी दिला. त्यानंतर 12 मार्च 1977 साली वाशिम लोकसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी खासदार म्हणून निवड त्यांची झाली. लोकसभेत त्यांनी कार्य केले. स्वातंत्र्यानंतर अन्नधान्य उत्पादनात वाढ करणे हे एकमेव उद्दिष्ट घेऊन त्यांनी अहोरात्र कार्य केले. भुकेली अर्धपोटी जनता आणि अन्नधान्यासाठी अन्नमंत्र्यांचे कृषी उद्योग एकाधिकार, कापूस खरेदी योजना इत्यादी लोकोपयोगी कामे त्यांच्या कल्पक आविष्काराचे रोडमॅप होते. शेतीला काहीही करून पाणी द्या असा त्यांचा संकल्प होता. पाणी धरणाचे, विहिरीचे द्या, नद्या नाल्यांचे द्या, ओंजळीने द्या, तेही होत नसेल तर घाम गाळून का होईना शेती भिजवा असा त्यांचा शेतकऱ्यांना आधुनिकतेचा चेहरा देण्याबरोबरच त्यांचे सांस्कृतिक व चोखंदळ वाचक म्हणून त्यांनी मोठे नाते निभावले. त्यांच्यातील माणूसपण अनेक प्रसंगातून प्रगट होते. 49व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील त्यांचे भाषण त्यांची साक्ष देते. 11व्या वर्षी त्यांनी महाराष्ट्राला नेतृत्व दिले. त्यांचे सरळ मन, बुलंद प्रयत्न आणि दूरदृष्टीता या गुणामुळे त्यांनी ते साध्य केले. सततच्या दौऱ्यामुळे त्यांना प्रचंड दुःख होत असे, अशी खंत त्यांनी स्पष्टपणे मांडली. 22 लाख टन धान्य परराज्यातून आयात करावे लागते. याकरिता 1943 साली कृषी मंडळ स्थापन केले. त्या काळात 1946 साली मध्य प्रांताच्या सहकारी बँकेच्या संचालकपदाचा कार्यानंदही त्यांनी केला. यशवंतरावांच्या दूरदृष्टी व कल्पक नेतृत्वात त्यांनी कृषीमध्ये कल्पक सुधारणा केल्या. जीवन सुधारणा कायदा, विदर्भ पडीक जमीन लागवड, शेतीपूरक उद्योगाला चालना देणे, रोजगार हमी योजनेची महत्त्वाकांक्षी मुहूर्तमेढ त्यांनी राज्यात सक्षमपणे रोवली. स्वतःच्या शेतीतील गव्हाचे प्रात्यक्षिक ते शेतकऱ्यांना दाखवत. आधी केले मग सांगितले हा मंत्र त्यांनी जगवला. शेतकऱ्यांना संकरित भात लागवडीसाठी पायलट स्कीमद्वारे एकरी 100 रुपये आर्थिक सहकार्य त्यांनी केले. संकरित ज्वारीसाठी CHS वाणाचा प्रसार हा त्यांचा ज्वारीवाढीचा महत्त्वाकांक्षी उपक्रम होता. संकरित बियाणे निर्मितीसाठी खाजगी उत्पादकांना प्रोत्साहन दिले. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचा पाया कृषी क्षेत्रात त्यांनी घातला. खतांचा एकात्मिक वापर हे त्यांचे सूत्र होते. रासायनिक व सेंद्रिय खते वापरण्याला प्रोत्साहन म्हणून त्यांनी दिले. कृषिनायक म्हणून महाराष्ट्रात 4 कृषी विद्यापीठाचा विकास त्यांनी केला. शेती, पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, मेंढीपालन, रेशीम इत्यादी मत्स्यपालन याकरिता त्यांनी सदैव प्रोत्साहन दिले. दुभत्या जनावरांसाठी 1000 रुपये कर्ज मंजूर केले. मुंबई येथे वरळी दूध डेअरी योजना कार्यान्वित केली. जलसंधारण, फलोत्पादन, श्वेतक्रांती, संकरित गायीची पैदास त्यांनी केली. या काळात अनेक संघर्ष, टीका, संकटे, अपयशाचे प्रहार त्यांनी झेललेत.
त्यांनी शेतकऱ्यांना स्वकर्तृत्वाने उभे केले. शेतकऱ्यांसाठी त्यांचा लाख मोलाचा संदेश, शेतकरी बंधूंनो, दैववादी बनू नका तर प्रयत्नवादी बना, शास्त्राद्वारे क्रियाशीलता वाढवा. या कृषी नायकाचे दिनांक 18 ऑगस्ट 1979 रोजी सिंगापूर येथे वयाच्या 66व्या वर्षी निधन झाले. जेव्हा तुम्ही बी पेरता तेव्हा एक वस्तुस्थिती विसरू नका. तुम्ही पसरलेल्या बियांपैकी काही नाश पावतील, काही वाऱ्याने उडून जातील, काही जागीच किडेल, पण त्यापैकी निदान काही जमिनीत नक्कीच रुजतील आणि त्यातून लक्षावधी नवीन बियाणे वर येतील. धन्यवाद.